तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे. सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
पंखासया बळ दे नवे, पंखासया बळ दे नवे, झेपावण्या आकाश दे.
सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हा, एक प्लेट विकलंय. हा, आणि दीदीचे किती विकलेत समृद्धी? ते इथले नाहीत ना? इथले नाही, ते तुझ्या आजोळचे आहेत ना? खरं सांगा, लातूरचे आहेत ना? मुरमुरे होय ना? तीस.
चोवीस चोवीस.
चोवीस. तर त्यातले किती उरलेत आता? चार उरलेत आहे ना? वा, पैसे जमा केलेस ना? हम्म.
पाणीपुरी आहे. चांगलं आहे का? क्वालिटी आहे का? नाव काय तुझं? कसं दिली? हे आता घेतोय ना तुम्ही. अहो पण तुम्ही खरेदी करताना घेतोय ना, खरेदी करा तुम्ही.
स्टॉल मांडले होते, विविध प्रकारचे भाजीपाला होता, स्टॉल मांडले होते, खाऊचे पदार्थ मांडले होते, पाणीपुरी होती, भे भेळ होती. त्यामुळे गावकऱ्यांनी सुद्धा भरपूर प्रतिसाद दिला. त्याच्यापेक्षा पुढल्या वर्षी अजून ह्या पटीने जास्त मुलांकडून प्रतिसाद भेट भेटल आपल्याला, अशी इच्छा मी व्यक्त करते.
Thank you. कसा वाटला आमचा उपक्रम?
एक नंबर, लय भारी झाला तुमचा उपक्रम, समाधान वाटलं.
हो, Thank you.
तोंडाला लागलंय का?
काय खरेदी केलंस?
पाणीपुरी भेळ.
तुझ्या स्टॉलमध्ये काय काय होतं? पावटं होतं. विकलंस? किती रुपयाचे?
पंधराला पावशेर, अर्धा पंचवीस आणि किलो पन्नास.
पन्नासला किलो, पंचवीसला अर्धा आणि पंधराला पावशेर. वा, किती रुपये झाले? एक. मग आज मोजायचं आणि किती रुपयाचा पावटा होता आणि किती रुपये झाले ते उद्या सांगायचं. हो,
आता हातात घेऊन असतो.
हातात घे.
उरते बघ पाणी संपव.
पाणीपुरी घेऊन जा.
पाणीपुरी घेतली घेऊन सगळ्यांना थोडं थोडं एक एक.
हो.